नम्र विनंती, हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीला स्पर्श करा आणि लाईक करा.
भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती,
भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती,
भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती,
भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती.
हर्षयुक्त उमापती,
हर्षयुक्त उमापती,
हर्षयुक्त उमापती,
हर्षयुक्त उमापती,
हर्षयुक्त उमापती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती,
भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती.
गज चर्म व्याघ्रांबर,
गज चर्म व्याघ्रांबर,
गज चर्म व्याघ्रांबर,
गज चर्म व्याघ्रांबर,
कंठी शोभे वासुकी हार,
कंठी शोभे वासुकी हार,
गज चर्म व्याघ्रांबर, कंठी शोभे वासुकी हार, कंठी शोभे वासुकी हार, कंठी शोभे वासुकी हार,
कंठी शोभे वासुकी हार, कंठी शोभे वासुकी हार,
गज चर्म व्याघ्रांबर, कंठी शोभे वासुकी हार, गज चर्म
व्याघ्रांबर, कंठी शोभे वासुकी हार.
भूते
वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती,
वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती,
भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती.
आणू नका पंचायत होईल बरं. भूते वेताळे नाचती हर्षयुक्त उमापती. पहा भूत लेकर ओळखू येते का तुम्हाला? कोणाचं होय?
पिंटू भाऊ
आहे ते भूतच खरं.
भाऊ
हर्षयुक्त उमापती. जसे जसे भूत नाचतात तसे भगवान शंकर प्रसन्न होतात. पहा महादेवाचं रूप, सगळं अमंगल आहे भगवान शंकराचं, सगळं अमंगल. मेल्या माणसाचे राख अंगाला लावतात, मंगल आहे की अमंगल आहे? पण भगवान महादेव विरक्त आहे, लक्षात ठेवा. सगळ्या संसारापासून विरक्ती भगवान शंकराच्या ठिकाणी आहे. अतिशय भोळं दैवत. आणि नुसतं पाणी जरी अर्पण केलं तरी भगवान महादेव प्रसन्न होतात, कारण भगवान शंकर जलतत्वाचे मालक आहे. लग्नाचा प्रसंग, वरात आलेले आहे, वरात पा वरात कशी आहे.
भूत वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती,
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 हर्षयुक्त उमापती,
हर्षयुक्त उमापती,
हर्षयुक्त उमापती,
हर्षयुक्त उमापती,
हर्षयुक्त उमापती, भूत वेताळ नाचती, भूत
वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती.
गज चर्म व्याघ्रांबर,
गज चर्म व्याघ्रांबर,
कंठी शोभे वासुकी हार,
कंठी शोभे वासुकी हार,
गज चर्म व्याघ्रांबर, कंठी शोभे वासुकी हार, कंठी शोभे
वासुकी हार.
भूत वेताळ नाचती,
भूत वेताळ नाचती, वेताळ नाचती, भूत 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 वेताळ नाचती.
मंगलाष्टक म्हणा 2 मिनिटात आणि भगवान शंकराची आरती आहे ना, घ्या मंगलाष्टक म्हणा. अक्षता काही टाकू नका, एक मंगलाष्टक म्हणा, मोकळं.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरे.
सिद्धितं बल्लाळो मुर्डं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवरं विघ्ने हरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शिव.
मंगलम शुभमंगले सावधान.
झालं, लग्न झालं, विवाह सोहळा पार पडला. भगवान शंकर आणि पार्वती माता कैलास पर्वतावरती निघून गेले. भगवान शुकदेवानी परीक्षित राजाला भगवान महादेवाचं वर्णन करून सांगितलं आणि पुढे मात्र सृष्टीचा जो विस्तार आहे त्या विस्ताराचं वर्णन पुढे करतात. आजचा सत्र या ठिकाणी पूर्ण झाला. बघा, करता करता आपल्या भागवत कथेतील 3 दिवस हे पूर्ण झाले. लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. आनंदाचे दिवस कसे जातात हे कळत नाही. असाच आनंद उर्वरित दिवसांमध्येही आपल्याला भागवतामध्ये घ्यायचा आहे. यापेक्षा अधिक आनंद येणार. फक्त तुम्ही कथेसाठी उपस्थिती द्या. उपस्थिती वाढते ही आनंदाची गोष्ट आहे. आणि उद्या आपल्या भागवत कथेतील चौथा दिवस, चौथ्या दिवशी म्हणजे उद्या आपण प्रल्हाद चरित्रापर्यंत कथा नेऊन टेकवणार. परवाच्या दिवशी कृष्ण जन्मोत्सव आहे. परवा पाचव्या दिवशी कृष्ण जन्मोत्सवाच्या दिवशी सर्वांनी आरतीचं ताट महिला वर्गाने आणायचं आहे. परवा कृष्ण जन्मोत्सव. आणि सर्वांना एक निवेदन आहे, परवाच्या दिवशी गोमातेसाठी गोग्रास म्हणून सर्वांनी 10, 20, 30, 50, 100 रुपये या ठिकाणी आणायचे आहे. या ठिकाणी झोळी फिरवण्यात येईल. त्याच्यातून जे काही कलेक्शन होईल ते आमच्या नरखेडला जे गोरक्षण आहे तिथली काही संचालक मंडळी इथे येणार आहेत आणि ते गोग्रास म्हणून ते त्यांना समर्पित करायचं आहे.